सांगली महापालिकेतील आरोग्य कर्मचाऱ्यांच्या बदल्या थांबवा या मागणीसाठी माजी नगरसेवक बाळासाहेब गोंधळे, सामाजिक कार्यकर्ते गॅब्रिएल तिवडे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेसमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले आहे. तात्काळ महापालिका प्रशासनाने बदल्या थांबवाव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे. यावेळी किरणराज कांबळे, सुरेश दुधगावकर, सचिन कांबळे, अनिल साबळे यांच्यासह अन्य उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महापालिकेतील कर्मचाऱ्यांवर अन्याय करणाऱ्या महापालिका प्रशासनाचा, महापालिकेतील कर्मचाऱ्यांवर अन्याय करणाऱ्या महापालिका प्रशासनाचा.
आज सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या निषेधार्थ या ठिकाणी माजी नगरसेवक बाळासाहेब गोंधळे, सामाजिक कार्यकर्ते गॅब्रिल तिवडे यांच्या नेतृत्वाखाली फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील आम्ही कार्यकर्ते धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. महानगरपालिका स्थापन झाल्यापासून पहिल्यांदाच या प्रशासनाने आणि इथल्या प्रशासनाचे प्रमुख असणारे आयुक्त असतील, उपायुक्त असतील, यांनी जवळजवळ सर्व कामगारांच्या बदल्या या ठिकाणी 10 किलोमीटरच्या पुढे, म्हणजे सांगली मिरज आणि कुपवाड हे महापालिका क्षेत्र आहे हे आम्ही मान्य करतो, पण कुपवाडचे कुपवाडला, मिरजेचे मिरजेला आणि सांगलीचे सांगलीला कर्मचारी गेली अनेक वर्षापासून महानगरपालिकेची सेवा करत आहेत. परंतु ह्या प्रशासनाने नवीन अधिकारी आल्यामुळे स्वच्छतेच्या आणि बाकीच्या नावाखाली इथल्या वयोवृद्ध असतील, तरुण असतील, अपंग असतील, जे आजारी असतील, या सर्व कामगारांचा विचार न करता, त्यांचं म्हणणं न ऐकून घेता सरसकट या सगळ्यांच्या बदल्या केल्यामुळे त्या कुटुंबावरती अन्याय झालेला आहे. आपण पाहता आहोत, पहाटे 6ला हजेरीला जावं लागतंय. मग सांगलीतली एखादी महिला, आता काही महिला रिटायर्ड व्हायला आलेत, पुरुष रिटायर्ड व्हायला आलेत, त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये सांगलीतनं मिरजेला जायचं, सांगलीतनं कुपवाडला जायचं, कुपवाडचे सांगलीला, मिरजेचे सांगलीला हे कर्मचारी कसे येणार? एक तर इथं पगार वेळेवर होत नाहीत, अजूनही महानगरपालिकेचे पगार नाहीत. त्यामुळं इथले जे बदली कर्मचारी असतील, मानधना आणि कर्मचाऱ्यांच्यावरती फार मोठा अन्याय झालेला आहे आणि त्वरित हा अन्याय दूर झाला पाहिजे, अन्यथा काम बंद आंदोलन वेगवेगळ्या माध्यमातून भारतीय संविधानानुसार आम्ही या ठिकाणी करणार आहोत. प्रशासनाला या ठिकाणी त्यांची जागा दाखवून देणार आहोत, एवढंच या निमित्तानं आम्ही सांगतो आहोत.